नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक आषाढ स्पेशल अशी कापण्यांची रेसिपी. तर आषाढ आहे आणि आषाढ तर तळलाच पाहिजे, तर करूयात आज kapnya. आणि याआधी आपण कापण्यांची रेसिपी गेल्या वर्षी आपण आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे आणि ह्या वर्षी थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण ह्या kapnya करणार आहोत. जरा जरासं एक व्हेरिएशन आहे त्याच्यामध्ये आणि खुसखुशीत अशा आपल्याला kapnya करायच्या, ज्यांना क्रिस्पी अशा kapnya आवडतात त्यांच्यासाठी ह्या कापण्याची रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया ह्या kapnya करायला. तर kapnya करण्यासाठी पहिल्यांदा काही काही साहित्य आहे ते बघूया आपण. पहिलं म्हणजे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आहे इथं पीठ दोन वाटे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मेजरमेंटसाठी ही वाटी घेतलेली आहे मी. एकच वाटीने आपण सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. हे आहे बेसन पीठ. बेसन पीठ मी पाव वाटी पाव वाटी घेतली किंवा तीन ते चार चमचे मोजून घेतलं तरी चालणार आहे. बेसन पिठामुळं छान kapnya लागतात, म्हणजे चवीला छान होतात. याशिवाय एक वेगळं आपण व्हेरिएशन करतोय म्हणजेच काय, तर ह्याच्यामध्ये आपण घालायचा रवा. रव्यामुळे छान अशा क्रिस्पी kapnya होतात, ज्यांना क्रिस्पी kapnya आवडतात, वातड अशा kapnya होतात बघा, वातड अशा kapnya आवडत नाहीत, त्यांच्यासाठी ह्या क्रिस्पी kapnya ह्या रव्यामुळे होणार आहेत. तर त्याच्यासाठी आपण वापरायचा हा रवा, एक तीन चमचे रवा वापरायचा आहे आपल्याला. हे बघा, अगदी बारीक रवा घ्यायचा आहे, मोठा रवा असेल तर मिक्सरमधून काढून घ्यायचा. याशिवाय एक वाटीभर लागणार आहे आपल्याला गूळ. तर हा गूळ आहे एक वाटीभर, म्हणजे मोठमोठे खडे आहेत त्याच्यामध्ये आतमध्ये, तर हा एक वाटी गूळ आहे. इथं जर तुम्हाला कमी गोड पाहिजे असेल तर कमी करू शकता तुम्ही. याशिवाय आपल्याला लागणार आहे थोडीशी बडीशेप घेतली आहे मी, बडीशेप आहे ती मी मिक्सरमध्ये थोडीशी फिरवून घेतली आहे. आवडेल तर, आवडत असेल तुम्हाला तरच घाला, नसेल तर चालतंय नाही घातलं तरी. वेलची पावडर थोडी घालायची. याशिवाय आपल्याला लागणार आहे तूप. तर इथं तूप मी घालणार आहे, तेल कडवून नाही घालणार आहे, तर तूप घालणार आहे. तुपामुळे छान क्रिस्पी असे होतात आपल्या या kapnya, त्यामुळे हे तूप वापरणार आहे. तुम्हाला तेल वापरायचं असेल तेल वापरा. तर हे एवढं साहित्य, बाकी काही नाही. तर चला सुरुवात करूया. त्याच्यासाठी आता सगळ्यात आधी आपल्याला घ्यायचं आहे तूप कडवून घ्यायचं आहे. तूप हे कडवून घालायचं आपल्याला किंवा गरम करून घालायचं, खायला येत नाहीत म्हणजे. तर ह्या भांड्यामध्येच आता आपण तूप घालूया. हे बघा, तीन चमचे आपण तूप घालायचे. हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं. तूप गरम होत आहे तोपर्यंत आपण ही पीठ जे आहेत ते मिक्स करून घेऊया. वेलची घालायची थोडीशी, मी करून ठेवली होती पहिलेच.
थोडंसं मीठ घालायचं आपल्याला, आपण गोडाच्या पदार्थात जेवढं मीठ वापरतो तेवढंच घालायचं. चला, तूप कडून झा कडवून झालेलं आहे आपलं, गरम केलेलं आहे. हे सगळं पहिल्यांदा मिक्स करूया. आता याच्यामध्ये तूप घालूया. आता हे हाताने न करता चमच्याने आपण ह्याला मिक्स करून घ्यायचंय, कारण तूप गरम, तर आपण तूप ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि तूप गरम आहे, त्यामुळे हे चमच्याने मिक्स करून घेऊया. इथं तेल पण वापरू शकता तुम्ही, पण तुपाने छान असं क्रिस्पीनेस तर येणारच, शिवाय छान त्याला सुगंध पण येईल छान तुपाचा. आता काय करूया आपण, आपल्याला हे गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हा जो गुळ आहे तो मी त्याच पातेल्यात पुन्हा घातलाय ज्यामध्ये आपण तूप कडवून घेतलेलं आहे, आणि त्याच्यामध्ये मी एक पाऊण कप वाटी पाऊण कप वाटी भरेल एवढं पाणी घालणार आहे मी. पूर्ण वाटी भरून पाणी नाही घालायचं आपल्याला, थोडंसं कमी घालायचं, कारण गुळाचं पण पाणी सुटेल त्याला मेल्ट झाल्यानंतर. हे फक्त आपल्याला पाक न करता फक्त विरघळून घ्यायचंय गुळ आपल्याला पाण्यामध्ये. गॅसवरती ठेवते मी आणि तूप पण चांगलं चोळून झालेलं आहे पिठाला. गुळ फक्त वितळवून घ्यायचा आहे आपल्याला, पाक नाही करायचा आहे. जर पाक झाला तर आपल्या ज्या kapnya आहेत त्या खुसखुशीत न होता कडक होतील, कडक नको आहेत आपल्याला, खुसखुशीतपणा पाहिजे. तर बघा, पाण्यामध्ये आपण गुळ हा वितळून घेतलाय आणि याचा आपल्याला पाक करायचा नाही, पाक होईपर्यंत ठेवायचंच नाही गॅसवरती त्याला. एक उकळी आली की हाताने जरी असं चमच्यानं सॉरी चमच्याने असं ह्या गुळाला स्मॅश केलं तरी ते होणार आहे. आता हे थंड होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे, कारण गरम पाण्यामध्ये पीठ मळायचं नाही, तरी kapnya आपल्या कडक अशा होतील, कडक नको आहेत आपल्याला. चला, तर गुळाचं पाणी जे आपण करून घेतलं होतं ते पण आता थंड झालेलं आहे, ते आपण आता थोडंसं गाळून घेऊया. एकदम सगळं पाणी घालायला नको, चमच्याने असं हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. नंतर आपल्याला हातानेच मळायचंय ते.
चला आहे ते पण पाणी घेऊया, याच्यामध्ये मिक्स करून घेऊया पाणी. हे हे गाळून घ्यायचं म्हणजे जर गुळामध्ये कचरा वगैरे काय असेल तर तो निघून जावं म्हणून, नाही काही कचरा. चला हे पण मिक्स करून घेऊया. आता आपण हातानेच करून घेऊया. त्याचा मस्त असा डो करायचा आहे. इथं जर तुम्हाला वाटलं असं पातळसर जर असं हे सैलसर झाले पीठ तर थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करायचंय. थोडंसं घट्टसर असं असं डो करायचं याचा, म्हणजे आपण चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं असं घट्टसर असं मळायचं. बघा पिठाचा आपण डो मळून झालेला आहे आपला, पीठ आहे ते मळून झालेलं आहे आपलं. थोडंसं घट्टसर ठेवायचं, तेलाचा हात देऊया थोडासा, कारण थोडंसं रेस्ट करायला ठेवायचं आहे त्याला आपल्याला, कारण त्याच्यामध्ये घातलेला आहे आपण रवा, तो मुरला पाहिजे, थोडासा भिजला पाहिजे. तर बघा पीठ आपलं भिजलेलं आहे चांगला अर्धा तास. आणि पिठाचे मी असे चार असे मोठाले असे गोळे करून घेतलेले लाटण्यासाठी. आणि पीठ थोडंसं असं घट्टसरच आहे, खूप पातळ पीठ नको आहे आपल्याला, कारण ते पोळपाटाला चिकटून बसेल नाही तर. तर हे बघा, चला तर लाटूया kapnya. चला तर kapnya लाटायला सुरुवात करूया. खसखस आपल्याला घ्यायची आहे, खसखस आपली राहिली आहे तर मग अशी दाखवायची राहिली, घेतली आहे मी. हे बघा खसखस लागणार आहे, तुम्हाला तर माहिती असेल कापण्यांवरती खसखस लावतात. तर आपल्याला करायचे खुसखुशीत अशा kapnya, तर मग जास्त जाडसर अशी पोळी नाही लाटायची, थोडीशी पातळ आणि चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी पोळी लाटायची आपल्याला, कारण जास्त जाडसर लाटली ना तर ती मऊ पडतील kapnya, पिठाची गरज लागत नाही आपल्याला. याच्यावरती आपण थोडीशी खसखस अशी भुरभुरवायची, तुम्ही तीळ लावले तरी चालणार आहे, पण खसखसच लावतात शक्यतो, दोन्ही बाजूने लावायची.
तर बघा ही आपली पोळी लाटून तयार आहे. बघा ही चपातीपेक्षा थोडीशी जाडसर आहे, खूप जाडसर नाही. तर आता आपण ह्याच्या kapnya पाडूया. चाकूने असं शंकरपाळीसारख्या नाही तर थोड्याशा मोठ्या अशा kapnya पाडायच्या. तुम्हाला लहान मोठ्या कशा आवडतील तशा. त्याला असा असा शेप द्यायचा आहे. का कापण्याचा शेप तर तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर kapnya काढून घ्यायच्या आपण. हे बघा मस्त अगदी पीठ. तर बघा kapnya आपल्या बनवून तयार आहेत, तळायला घेऊया आता. हे बघा मस्त अशा kapnya बनवून तयार. तेल इथं जास्त पण स्लो नाही ठेवायचं. kapnya सोडूया आपण. मीडियम ठेवायचा आहे गॅस आपल्याला, जास्त मोठा पण नाही. तर बघा बनवून तयार आहेत आपल्या मस्त अशा kapnya, आकाड स्पेशल किंवा आषाढ स्पेशल kapnya. थोडेसे वेगळ्या पद्धतीने आपण केलेले आहेत आणि मस्त अगदी टेस्टी झालेले आहेत, छान अगदी झालेले आहेत. बघा किती खुसखुशीत झालेले आहेत, मस्त अगदी खूप छान छान झालेले आहेत. बघा बघा अशा वातड न होता अशा खुसखुशीत झालेल्या आहेत त्या.
तेलकट तर अजिबात झालेले नाहीत. तर बघा किती खुसखुशीत झालेले आहेत हा kapnya. थोड्याशा आधी क-, करून बघा पाहिजे तर, आणि नंतर ना आवडल्या तर आणखी करा. तर आजची आपली रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. आणि अशा kapnya नक्की करून बघा.